तुमच्या आयुष्यात अडथळे, अडचणी किंवा सतत अपयश येतंय का? शिक्षण, नोकरी, व्यवसाय, विवाह, आरोग्य कोणत्याही कामात यश मिळत नाही का? मग एक प्रश्न विचारते, तुम्ही गणपतीची योग्य उपासना करता आहात का? नमस्कार, मी अनघा आणि स्वागत आहे व्यंकटेश ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत विविध कामांसाठी, जसं की नोकरी मिळवणं, कोर्ट कचेऱ्यात विजय मिळवणं, अभ्यासात मन लागणं, विवाहात येणाऱ्या अडथळ्यांचं निवारण, यासाठी गणपतीची कशी आणि कोणती उपासना करावी, कोणते मंत्र म्हणावेत, कोणता दिवस असावा आणि कोणती विशेष काळजी घ्यावी लागते, हे सविस्तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यातील पहिला प्रश्न म्हणजे शिक्षणात यशासाठी उपासना कोणती करायची? सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. गणपतीसमोर बसून ओम गंग गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. दुर्वा, मोदक आणि तिळाचे लाडू गणपतीला अर्पण करावेत. बुधवारचा दिवस विशेष लाभदायक असतो. सात बुधवारीही ही उपासना केल्यास अभ्यासात मन लागेल व यश मिळेल. दुसरा प्रश्न आहे नोकरी मिळवण्यासाठी उपासना कोणती करायची? श्री siddhivinayak अथवा महागणपती यांची उपासना करावी. ओम वक्रतुंडाय हुं हा मंत्र दररोज एकवीस वेळा जपावा. गुग्गुळ धूप आणि मोदक अर्पण करावेत. प्रत्येक गुरुवारी अकरा मोदक अर्पण करता आल्यास ही उपासना केल्यास सकारात्मक फळ नक्कीच मिळते. तिसरा उपाय म्हणजे कोर्ट कचेऱ्यात विजय मिळण्यासाठीचा उपाय. ह्यासाठी उपासना कोणती करायची? तर संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी उपास करावा. ओम हेरंबाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. दुर्वा, लाल फुले आणि नारळ अर्पण करावे. गणपतीला रक्तचंदन लावून पूजा केल्यास कार्यसिद्धी होते. चौथा प्रश्न आहे विवाहात अडथळे दूर करण्यासाठी कोणती उपासना करावी? ओम लंबोदराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप दररोज सकाळी करावा. शुक्रवार किंवा चतुर्थीच्या दिवशी एकवीस दुर्वा आणि गुलाब फूल गणपतीला अर्पण करावे. गणपतीला गुलाबी फुले आणि साखर घालून बनवलेले मोदक अर्पण करावेत. सात शुक्रवार ही उपासना केल्यास विवाहातील अडथळे जरूर दूर होतात. पाचवा प्रश्न आहे व्यवसायात यशासाठी. यासाठी उपासना कोणती करावी? दर सोमवारी गणपतीला जावं.
व गणपतीला तीळ आणि गूळ अर्पण करावेत. ओम श्रीम गम सौम्याय गणपतये वर वरद सर्वजनम मे वशमानय स्वाहा हा मंत्र एकवीस वेळा जपावा. कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ गणपतीची मूर्ती किंवा चित्र लावावे. संकष्ट चतुर्दशीला विशेष उपासना करावी. आता कोणती मूर्ती कोणत्या हेतूकरता पूजन करावी, पूजनात ठेवावी, कोणत्या मूर्तीची पूजा केल्यानंतर आपला कार्यभाग साधतो ते आता तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. जर तुम्हाला जागा, जमीन, घर पाहिजे असेल तर दगडाची गणपतीची मूर्ती पूजेत ठेवा. जर तुम्हाला दीर्घायुष्य पाहिजे असेल तर चंदनी अगर लाकडी मूर्ती पूजनात ठेवा. धंद्यामध्ये भरभराट पाहिजे असेल तर चंदनाची मूर्ती पूजनात ठेवा. शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर मातीची किंवा मांढार लाकडाची मूर्ती पूजनात ठेवा. तुम्हाला सत्ता पाहिजे, लौकिक पाहिजे तर पोवळ्याची गणपतीची मूर्ती पूजनात ठेवा. कीर्ती व प्रसिद्धी पाहिजे असेल तर चांदीची मूर्ती पूजनात ठेवा. दीर्घ आजारातून मुक्ती पाहिजे असेल तर सुवर्णाची मूर्ती आणि ती शक्य नसेल तर गळ्यामध्ये गणेश प्रतिमेचे लॉकेट घालावे. अगर अंगठीमध्ये गणेश प्रतिमा करून घ्यावी. तर मित्रांनो, विविध कामासाठी गणपतीची उपासना कशी करावी, कोणती गणपतीची मूर्ती पूजावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच अशा आणखी उपयुक्त प्रभावी उपायांसह भेटूया. तसेच आणि हो, तुम्हाला एक आणखीन एक महत्त्वाचे सांगायचे म्हणजे तुम्हाला तुमच्या जन्मपत्रिकेवर मोफत मार्गदर्शन हवे असेल, कोणत्याही प्रश्नाचा तोडगा, उपाय यासह सविस्तर मार्गदर्शनासाठी माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही टेक्स्ट मेसेज जरूर करू शकता. धन्यवाद.